नमस्कार मित्रांनो माय सेफ निलेश साबळे आज मी आलेलो आहे संभाजीनगर मध्ये आणि आज बघायला गे गेलं तर मी ज्या सिस्टमच्या माध्यमातून काम करतोय सनेज आणि ईएसईस आय आज एक ट्रिमंडस लेवलचा रिझल्ट ज्या ले, प्रोडक्ट च्या माध्यमातून घेतलाय आणि ज्या व्यक्तीला ह्या प्रोडक्टचा रिझल्ट घेतलाय अशा आपण एका आजोबांना भेटायला आलेलो आहे तर त्यांनी आपले काही प्रोडक्ट वापरलेत आणि त्यांना काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्या तोंडून ऐकणार तर नमस्ते बाबा काय नाव आपलं ओके अंकुश बरं तर काय प्रॉब्लेम होता तुम्हाला म्हणजे कंबर शेतक दुसऱ्याचं गुठ असं कंबराचं ऑपरेशन दोन ऑपरेशन केलं गुण असणार या औषधाचा गुण आला बर म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट वापरण्या अगोदर म्हणजे उठायला जमत no, म्हणजे मला असं कळलं की मॅडम बोलत होते की त्यांना म्हणजे झोपूनच राहावं लागायचं no, म्हणजे त्यांना उठणं वगैरे हा प्रकार पण आणि उठायचं जरी म्हणलं तरी मला असं वाटतं मॅडम काय करावं लागेल त्यांना बरं म्हणजे तीन महिने तुम्ही म्हणजे मित्रांनो जे बाबा माझ्यासोबत बोलतायत तर त्यांना मनक्याचा त्रास होता आणि त्यांचं मला वाटतं ऑपरेशन पण केलं होतं तर ऑपरेशन मध्ये नसचा प्रॉब्लेम झाला आणि म्हणून ते झोपून होते पण आपले प्रोडक्ट्स त्यांनी किती दिवसापूर्वी वापरायला सुरुवात केली दोन दोन महिने ओके okay, म्हणजे दोन महिन्यापासून आपले प्रोडक्ट्स वापरतात तर काय काय प्रोडक्ट वापरले होते तुम्ही तर मित्रांनो पाहू शकता त्यांना आपण आपले आप आकाई सोना कंपनीचं ब्रँड अम्बॅसिडर प्रोडक्ट म्हणतो आपण तर हे प्रोडक्ट दिलं होतं त्याच्यानंतर अॅलोवेरा ज्यूस म्हणून एक प्रोडक्ट आहे त्याच्यानंतर आपल्या ज्या टॅबलेट्स आहेत तुम्ही त्याच्यानंतर गॅनडरमा जर बघायला गेलं तर अशे वेगवेगळ्या वेग वेग कॅटेगरीचे आपण त्यांना काही आपले प्रोडक्ट दिले होते तर दोन महिन्यापासून ते प्रोडक्ट युज करतायत तर म्हणजे ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर बाबा आता तुम्हाला फरक काय जाणवतोय काय बोलताय म्हणजे पाहू शकता मित्रांनो ज्या बाबांना म्हणजे अक्षरशः झोपून होते आणि आज बघायला गेलं तर ते चालायला पण सुरुवात चालेल थोडस चालून दाखवू शकता आमच्या लोकांना दाखवा बदल वा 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 जबरदस्त या बसा म्हणजे तुम्ही पाहू शकता मित्रांनो म्हणजे जर बघायला गेलं गे तर डॉक्टरांना त्यांनी बरेचसे ट्रीटमेंट केल्या बऱ्याच ठिकाणी त्यांना हॉस्पिटल हॉस्पिटलची ट्रीटमेंट पण केली पण त्यांना जो रिझल्ट पाहिजे तो भेटत नव्हता ओके तर पाहू शकता मित्रांनो डॉक्टर लेवलचा रिझल्ट मॅडम मला असं वाटतं तुम्ही त्यांच्या सुनबाई आता तर म्हणजे काय वाटतं बरं यांनी प्रोडक्ट वापरले आणि तुमचं काय मत या प्रोडक्ट बद्दल प्रोडक्ट झाले गॅरंटेड भरपूर विलास केला तरी कुठे काही फरक किती खर्च केला असेल साधारण हॉस्पिटल मध्ये आतापर्यंत तुम्ही आतापर्यंत जवळजवळ ऐंशी नव्वद पर्यंत खर्च काही फरक पण जास्त ग्रेट म्हणजे पाहू शकता मित्रांनो जर बघायला गेलं तर एवढे ट्रिमंडस लेव्हलला आपले हे प्रोडक्ट्स काम करतात तर मॅडम तुम्हाला म्हणजे तुमचा आपल्या प्रोडक्ट बद्दल लोकांना काय मेसेज असेल लोकांनी आपले प्रोडक्ट्स वापरायला पाहिजे की नाही बरं वापरायला पाहिजे गुण येतो म्हणजे सांगायचं तात्पर्य मित्रांनो बघा मार्केटमध्ये आज लोकांकडे पैशाची कमी नाही पण हेल्थ इशू भरपूर मोठ्या प्रमाणात आज जर बघायला गेलं तर आपण वेगवेगळ्या वेग ठिकाणी वेगवेगळ्या वेग वेग ट्रीटमेंट करतो पण आपल्याला जो पाहिजे तो जर बेटर नाहीये पण या प्रोडक्टच्या माध्यमातून हंड्रेड पर्सेंट आपण लोकांच्या घरामध्ये अशी चांगला एक हेल्थ देऊ शकतो आणि आज बघा या प्रोडक्टच्या माध्यमातून एका घरामध्ये एक आनंदाचा क्षण आपल्याला अनुभवायला भेटतो मित्रांनो तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पण असे कुठले हेल्थ इश्यू असतील तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही प्रोडक्ट युज करू शकता आणि तुमच्या पण कुटुंबाला तुम्ही हेल्दी राहू शकता हेल्थ वेल्थ हॅपीनेस थँक्यू